नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यात सध्या हळद काढणीचा हंगाम सुरू आहे. चांगलं दर्जेदार उत्पादन मिळवण्यासाठी हळदीची योग्य वेळेला आणि योग्य पद्धतीने काढणी करणं फार महत्त्वाचं असतं. मग आपल्या हळदीची काढणी करायची योग्य वेळ आली आहे हे आपण कसं ओळखायचं आणि आपण हळदीची लागवड कशा प्रकारे केली आहे त्यानुसार नेमकी ती यंत्राने काढायची की हाताने हे ठरवावं लागतं. या दोन्ही पद्धतींचे फायदे तोटे काय आहेत या सगळ्याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पहिले तर आपण हळदीची कोणती जात लावली आहे त्यानुसार तिचा तयार होण्याचा कालावधी तपासूनच काढणीच्या तयारीला लागायचं. कालावधी पूर्ण झाल्यावर काय तयारी करायची असते ते आधी समजून घेऊ. हळद पिकाला काढणीपूर्वी 15 ते 30 दिवस आधी पाणी हळूहळू कमी करून बंद करावं लागतं. यामुळे काय होतं तर पानातला अन्नरस असतो तो कंदामध्ये उतरतो, त्यामुळे हळकुंडाला चांगलं वजन, चकाकी आणि गोलाई येते. पण जर हळदीला शेवटपर्यंत पाणी दिलं तर नवीन फुटवे येतच राहतात आणि उत्पादनात घट पाहायला मिळते. आता पाणी बंद केल्यानंतर हळद काढायला आली आहे हे कसं ओळखायचं तेही समजून घेऊयात. हलक्या जमिनीतल्या पिकाची जेव्हा 80 ते 90% पानं वाळलेली असतात किंवा मध्यम आणि भारी जमिनीत हळदीची जेव्हा 60 ते 70% पानं वाळलेली असतात त्यावेळी आपण हळदीची काढणी करू शकतो. पण ही काढणी डायरेक्ट न करता आधी त्याचा पाला काढून घ्यायचा. पाला पूर्ण वाळल्यावर जमिनीपासून 1 इंच वर खोड ठेवून विळ्याने आपल्याला पाला कापून घ्यायचा आहे आणि कापलेला पाला बांधावर गोळा करून शेत 4 ते 5 दिवस चांगलं तापू द्यायचं आहे. त्यामुळे जमीन भेगाळलेली दिसते आणि हळदीची काढणी सोपी होते. आतापर्यंतची काढणीची प्रक्रिया ही यंत्रासाठी किंवा हाताने हळद काढण्यासाठी सारखीच असते. आता प्रश्न येतो हळद यंत्राने काढायची की हाताने? तुम्ही जर हळद गादीवाफा पद्धतीने लावली असेल तर ती यंत्राने काढता येते. यामध्ये यंत्र कंदांना खालून वर उचलतो आणि जर तुम्ही हळद सरी वरंब्याच्या पद्धतीने लावली असेल तर त्याची काढणी यंत्राने करता येत नाही, तिला हातानेच काढावी लागते. म्हणजे पारंपरिक पद्धतच त्यासाठी गरजेची असते. यंत्रामुळे जवळपास 98 ते 99% कंद काढली जातात, त्यामुळे कंदांना इजा पण होत नाही. याशिवाय कंदांची काढणी जलद होते आणि मजुरी खर्चात मोठी बचत होते. त्यामुळे यंत्राद्वारे काढणी मोठ्या क्षेत्रासाठी अतिशय फायदेशीर असते. याचा केवळ एकच तोटा आहे, ते म्हणजे ही पद्धत फक्त गादीवाफा पद्धतीत वापरता येते आणि लहान शेतकऱ्यांसाठी हे यंत्र फार खर्चिक ठरू शकतं. या उलट असते पारंपरिक पद्धत म्हणजे हाताने काढणी. सरीवरंबा पद्धतीत टिकाव किंवा कुदळीच्या मदतीने हळदीची कांदणी केली जाते. यामध्ये सुरुवातीला टिकाऊ किंवा कुदळीने कंद उपसतात. ही पद्धत सरीवरंबा व गादीवाफा दोन्ही पद्धतीत वापरता येते आणि लहान शेतकऱ्यांसाठी ती फायदेशीरही असते, कारण त्यासाठी कोणतंच यंत्र लागत नाही. पण त्याचा तोटा असा की या पद्धतीत कंद पूर्णपणे जमिनीतून निघत नाहीत. साधारणपणे 10 ते 15% कंद जमिनीत राहतात आणि एकरी जवळपास 18 ते 20 मजूर लागतात. त्यामुळे मजुरी खर्च जास्त होतो. यासोबत कंद तुटण्याची आणि इजा होण्याची शक्यता जास्त असते.
हळदीची काढणी केल्यानंतर त्यांना 2 ते 3 दिवस उन्हात चांगलं वाळू द्यायचं आहे. त्यामुळे माती नीट निघते आणि मग कंदांची मोडणी करायची आहे. त्यानंतर करायची हळदीची प्रतवारी, कारण विक्रीसाठी प्रतवारी किती गरजेची असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे हळदीला जेठेगड्डे, बगलगड्डे, हळकुंडे आणि कुजलेल्या कंदांमध्ये वेगळं करायचं आहे. लक्षात असू द्या, काढणीनंतर 15 दिवसाच्या आतच तिची प्रक्रिया करायची आहे, कारण 15 दिवसांच्या आत प्रक्रिया नाही केली तर हळदीचा दर्जा कमी होतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.